जेव्हा आम्हाला मार्क कमी यायचे त्यावेळेस वाटायचं आता तर PCBमध्ये 500 मार्क आलेत तर NEETमध्ये वाढून वाढून किती वाढणार, 550 वाढणार, 100 वाढणार, त्यांना काय होणार नाही. मग यामुळे जास्त टेन्शन यायचं. पण क्लासमध्ये प्रत्येक एका आठवड्यात प्रत्येक सर म्हणायचे इथं जे तुम्हाला मार्क पडायले आहेत तर त्याच्यापेक्षा तुम्हाला ऑलवेज प्लसच पडणार आणि आपले पेपर हे नॉर्मल NEETच्या पेपरपेक्षा खूप हार्ड असतात, तर त्यामुळे तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त रेग्युलर स्टडी करा. आणि आम्ही तेच केलं आणि शेवटला त्याचा रिझल्ट पण मिळाला. ज्यावेळेस आमचा होल सिलेबसचा एक्झाम झाल्या त्यावेळेस जे मार्क आहे एकदम 500पर्यंत आले, 500 ते 550 यायचे. पण ज्यावेळेस मेन NEET झाली तर त्यावेळेस मला डायरेक्ट 655 आले. म्हणजे याच्यानुसार मला एवढं तर कळालं की इथला पेपर खूप हार्ड असतो NEETच्या पेपरपेक्षा. आणि असं नाही की इथलं सिलेबसच्या बाहेर शिकवतात, पण सिलेबसच्या मधलंच असतं, पण जे क्वेश्चन आहे ते NCERTतल्या लाईनच्या मधले काढले जातात.
तर तू जे मुलं परीक्षा देणार आहेत त्यांच्याविषयी काय सांगशील?
आता जे नेक्स्ट इयर मुलं जे परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी मी एवढंच सांगतो की तुम्ही जे वर्षभर अभ्यास करतात ते रेग्युलर करा. एक पर्टिक्युलर टाईम ठरवा प्रत्येक विषयासाठी किती वेळ द्यायचा आहे आणि त्यानुसार वेळ द्या. तुम्ही जर कन्सिस्टंट केलं ना तुम्हाला लोड येणार नाही, कोणताच प्रकारे प्रॉब्लेम येणार नाही.
बरं, तू मी 2 वर्ष बघितलं तुला, तू वर्गामध्ये फारच सायलेंट असायचा आणि एकही पिरियड मिस करायचा नाही. मला असं वाटतं की तुझं जे कन्सिस्टन्सी होती, शिक्षकावर विश्वास होता, त्याचं ते तुला सक्सेस आहे.
हो सर.
तर तुझे की ऑफ सक्सेस काय आहेत?
की ऑफ सक्सेसमध्ये मला जास्त करून सपोर्ट भेटला सर्वांचा, टीचरचा सपोर्ट भेटला, पॅरेंटचा सपोर्ट भेटला. कोणत्याही गोष्टीमध्ये मला असं कोणी नाही म्हटले नाही किंवा नकार दिला नाही कोणत्याही याला. अभ्यासासाठी मला रूम पण होती आणि त्या ठिकाणी कोणी डिस्टर्ब कोणी करत नव्हतं. आता हे जे माझे स्टडी होते त्यामध्ये कोणी जास्त काम नाही सांगायचं, काही नाही. तर याच्यामध्ये सक्सेसमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे फॅमिली सपोर्ट होता आणि त्यानंतर टीचरनं खूप गोष्टी सांगितल्या प्रॉपरली, म्हणजे कसा अभ्यास करायचा, काय करायचा, कोणते पॉईंट आधी कव्हर करायचे आणि कोणते चॅप्टर महत्त्वाचे आहेत, कोणत्या चॅप्टरला जास्त वेटेज द्यायचा, हे देखील सरनं सांगितलं होतं आम्हाला.
तुला डॉक्टर बनावं असं कधी वाटलं?
पहिले तर डॉक्टरचा वगैरे काही नव्हता विषय माझा. जे मला पहिल्यांदा पोलीसमध्ये जायचं होतं, म्हणजे आर्मीमध्ये. तर पप्पाचं म्हणणं होतं UPSC कर, हे कर, आपलं कलेक्टर बन. पण मी म्हणलं मला कलेक्टर नाही, मला डॉक्टर बनायचं. पण याच्यावर पप्पाचं कधीच हे नव्हतं की तुला कलेक्टरच व्हावं लागेल, मला कलेक्टर आवडतं, तुला कलेक्टरच बन, असं काहीच नाही. मी डॉक्टर म्हणलं तर त्यानंतर त्यांनी डॉक्टरला सपोर्ट केलं, काहीच म्हणले नाही. याचंच खूप छान वाटतं मला.
आता घरामध्ये कोण कोण आहे तुझ्या?
घरामध्ये मी, माझा भाऊ, आई, आई पप्पा.
बरं, घरामध्ये वातावरण कसं होतं?
घरचं वातावरण शांत होतं एकदम, सपोर्ट, पूर्ण सपोर्ट होता अभ्यासाला वगैरे सगळं.
बरं, क्लासमधल्या टीचिंगचा कसा फायदा झाला?
हां, क्लासमधली टीचिंग एकदम क्लासमधल्या टीचिंगच्या बाहेरचं काही आलंच नाही. बायोलॉजीला स्पेशली जे क्लासमध्ये शिकवलं तेच होतं. मी पहिले 1-2 महिने जास्त करून NCERTवर फोकस नव्हतं केलं, कारण जे क्लासमध्ये शिकवलं ते घरी जाऊन वाचायचं आणि तेवढंच करायचं. पण त्यानं मार्क वाढत होते, पण वरचे जे 40 मार्क मला 310 ते 320 असे मार्क यायचे. पण जेव्हा तुम्ही सांगितलं पण NCERT पण वाचा, मग NCERT वाचल्यानंतर काही NCERTची जी लँग्वेज होती त्या लँग्वेजवर फोकस झाला आणि त्यामुळे मग मार्क 340 350 असे मार्क यायले होते शेवटला बायोमध्ये.